मित्रांनो, ही सकाळपासून झटणारी टीम आहे जी सकाळी साडेनऊ वाजल्यापासून झटते इथं पार्किंगची व्यवस्था करण्यासाठी. आपण यांना विचारू आपण यांना विचारू की सकाळपासून साडे सकाळी साडेनऊ वाजल्यापासून हे या ठिकाणी ग्राउंड साफ करण्यासाठी झटत आहेत. स्वतः जे सी बीचे मालक आहेत. अं, कोणत्या गावचे आहेत तुम्ही?
साक्षाळ पिंपरी.
हां, जे सी बी स्वतःच्या मालकाचीच आहे, आहे का नाही? आणि अं, सकाळपासून किती एकर ग्राउंड साफ झाला असं आता या ठिकाणी?
आतापर्यंत कमीत कमी चारशे साडेचारशे एकरच्या आसपास चालू, म्हणजे सकाळी साडेनऊ वाजल्यापासून आतापर्यंत चारशे साडेचारशे एकर झाले.
हां.
कितीपर्यंत जरी गाड्या आल्या तरी गाड्याला जागा कमी पडणार नाही एवढी व्यवस्था आम्ही केलेली.
हम्म. हां, बरोबर आहे. आणखीन किती दिवस काम चालेल इथं?
अजून उद्याच्या दिवस जर केलं तर अंतिम टप्प्यात काम येईल सगळं.
ठीक आहे.
जरी जागा कमी पडलीच तर आम्ही ते सुद्धा आम्ही इथे उपलब्ध करून देणार आहे.
हां हां, म्हणजे सभेच्या दिवशी सुद्धा तुमच्या जे सी बी या ठिकाणी राहणार आहेत.
सभेत दिवशी सुद्धा आम्ही सुद्धा मशीन सगळ्या जागा ठेवणार आहे.
बांधवांना, ही टीम आहे साक्षाळ पिंपरीची, सकाळी साडेनऊ वाजल्यापासून या ठिकाणी ग्राउंड स्वच्छ करण्यासाठी झटत आहे. हे ट्रॅक्टरचे मालक आहेत. सकाळी साडेनऊ वाजल्यापासून या ठिकाणी ग्राउंड स्वच्छ करण्यासाठी झटत आहेत. किती वाजता आलतात तुम्ही इथं?
नऊ चाळीस लागतो.
हां, आता किती वाजेपर्यंत काम करणार आहेत?
सहा वाजले. सहा.
उद्या काम चालू राहणार आहे का?
उद्या सकाळी आठला तिथं हजर.
ठीक आहे. अंतिम टप्प्यात काम आलंय ना सगळं?
हा, अंतिम टप्प्यात आलं. उद्या होते फायनल राहील उली केली तर परवा दिवशी करते.
ठीक आहे, ठीक आहे. आज सकाळपासून तुम्ही या ठिकाणी झटतात, थोडीशी माहिती भेटेल का?
आ, सकाळी आम्ही आलतो तिथं, हे मशीन यायच्या अगोदरच आलतो तिकडं नियोजन बघायला, कुठं शिक करावं लागन, काय करावं लागन. आणि अं, सकाळी डबे घेऊनच आलतो घरून. सकाळी आठ वाजता आलतो तर आता साधारणतः सहा साडेसहा वाजत आलेत. आता साडेसहा सहा सहा वाजले तर. आणि अं, आम्ही निर्धार केलेला आहे जवळपास एक अं, नऊशे एकरची पार्किंग भक्तांसाठी उपलब्ध करून द्यायची. आता पाचशे एकरच्या आसपास अं, मैदान पूर्ण साफ झालेलं आहे आणि अं, चारशे एकर उर्वरित उद्या करणार आहेत.
ही साक्षाळ पिंपरीची टीम आहे ज्यांनी दसरा मेळाव्याच्या ज्या ठिकाणी सभा होणार होती त्या सभेचं ग्राउंड स्वच्छ करण्याचं काम दोन तारखेला हातामध्ये सुरुवात करून घेतलं होतं आणि आज पार्किंगचं कामसुद्धा अंतिम टप्प्यामध्ये आहे. ही साक्षाळ पिंपरी आहे. ही साक्षाळ पिंपरीची टीम आहे जी गडाच्या कामासाठी सदैव तत्पर असते.